हैबत बाबांच्या जीवनातला एक प्रसंग डोळ्यापुढं आणतो. पहाटे 2:30 वाजता हैबत बाबा मंदिरात पहाऱ्याचा विणा घ्यायचे. विना मंडपामध्ये विना पहारा असतो ना, पायात घुंगरं बांधायचे, हातामध्ये चिपळ्या घ्यायचे, गळ्यात विणा अडकवायचे आणि पहाटेपासून त्यांचा काकडा सुरू व्हायचा. महाराज सुरेल आवाजामध्ये नाचता नाचता पायातले घुंगरं पायात टोचायचे, पाय रक्तबंबाळ व्हायचे, डोळ्याला धारा लागायच्या, अंग रोमांचित झालेलं असायचं, कंठ दाटून आलेला असायचा. माऊली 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 म्हणून बेभान होऊन नाचायचे. आणि तो हैबत बाबाचा काकडा आणि भजन ऐकून आतमध्ये ज्ञानोबारायाची समाधी डोलायची. इतकी डोलायची, इतकी डोलायची, इतकी डोलायची की समाधीला दरदरून घाम यायचा. पहाटे पुजारी येऊन समाधीकडं पाहायचे तेव्हा समाधी ओली चिंब झालेली असायची. कोरड्या कपड्यानं समाधी पुसल्या गेली तर तो कपडा ओला चिंब होऊन जायचा. कपडा पिळला तर एक तांब्याभर पाणी त्या कपड्यातून निघायचं. एक तांब्याभर घाम येईपर्यंत ज्ञानोबारायाची समाधी आजही डोलायला तयार आहे. फक्त हैबत बाबासारखा काकडा आणि भजन करणारं कोणीतरी तिथं गेलं पाहिजे.